अल्पवयीन हिंदू मुलांवर प्राणघातक हल्ला दोन जण गंभीर जखमी एका जखमीची उपचारादरम्यान काढावी लागली किडनी अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरामध्ये काल दिनांक सतरा सप्टेंबर रोजी मातंग समाजाच्या साई साळवे व सतरा वर्षाच्या रुद्र जगदणे यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला या हल्ल्यामध्ये एका जखमीची किडनी काढण्यात आली आहे प्राणघातक हल्ला होण्याच्या आधीच अल्पवयीन मुलांच्या पालकांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन यासंदर्भातील फोनवरून येणाऱ्या धमक्यांची माहिती पोलीस प्रशासनाला दिली होती परंतु पोलीस प्रशासनाने या गोष्टीची गंभीरतेने दखल न घेतल्यानं हा प्रकार घडल्याचं अहिल्यानगरचे आमदार संग्रामभाई जगताप यांनी माहिती देताना सांगितलं सदर घटनेतील जखमी मुलांवर शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत जखमींची आमदार संग्रामभाई जगताप श्रीराम संघटनेचे सागर बेग यांनी भेट घेऊन विचारपूस केली प्रतिनिधी दीपक कासवा अहिल्यानगर अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरामध्ये कालच एक अचानक अत्यंत एक मातन समाजातील युवकांवरती काही जिहादी लोकांकडनं अचानक हल्ला करण्यात आला आहे त्याच्यामध्ये अगदी सोळा वर्षाचा सा असणारा साई साळवे सतरा वर्षाचा सा असणारा रुद्र जगदने व तिसरा जो काही ज्याला लागलेला आहे तो श्रीरामपूर शहरामध्ये ऍडमिट आहे छत्रपती शिवाजी रोड शामपूर या ठिकाणी ती घटना घडली आणि घटना घडण्यापूर्वीच ज्यावेळेला त्या लोकांना या लोकांना युवकांना फोन येत होते त्यांनी त्यांच्या घरच्यांनी कुटुंबातील सदस्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन अशा प्रकारची माहिती देखील पोलिसांना दिली होती की अशा अशा आमच्या मुलांना फोन येत आहेत की तुमचा आम्ही जीव घेणार आहोत आणि तशी माहिती दिल्यानंतर देखील पोलीस प्रशासनाकडून त्यांच्यावरती कुठलेही ऍक्शन घेण्यात नाही आली आणि कुठल्याही प्रकारची ऍक्शन तु न घेतल्यामुळं ते काल त्यांनी ते अचानक प्राणघातक हल्ला त्या युवकांवरती केलेला आहे आणि अगदी आपण जर पाहिलं तर आत्ताच आम्ही दोन्ही पेशंटची माहिती आयसीयू मध्ये जाऊन विचारपूस करून आलो पाहून आलो आणि डॉक्टरांनी त्यांचे रिपोर्ट देखील दाखवले की एकाची म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो की एक किडनी देखील काढावं लागली म्हणजे अजून तो व्हेंटिलेटरवरती आहे अशी माहिती आता डॉक्टर मोद्यांनी दिलेली आहे व अशा जर घटना कुठेतरी जिल्ह्यामध्ये घडत असतील तर ह्या पोलीस प्रशासनाच्या अनुषंगाने अत्यंत आव्हानात्मक म्हणजे काम आहे की कुठेतरी त्यांना एक आव्हान दिलं गेलं की आम्ही करणार आहे आणि त्यांना ही देखील माहिती होती त्या आरोपींना ही संपूर्ण माहिती पोलिसांना देखील दिली आहे दिलेली असताना देखील कुठेतरी पोलिसांचे ज्या आरोपींची काही संबंध आहेत का याची देखील चौकशी झाली पाहिजे ते जे काही त्यांच्या कुटुंबाच्या सदस्यांनी ज्या पोलिसांना माहिती दिली होती त्या लोकांना देखील कारवाई होण्याची मागणी सकल मातन समाज हे निवेदनाद्वारे उद्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जाणार आहेत ते सकल मातंग समाजाच्या ठिकाणी मागणी करणार आहेत की त्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे आणि अशा घटना ज्यावेळेला आपण इंटिमेशन देतोय अशा घटना घडणार आहेत आणि जर कुठे कारवाई जर होत नसेल त्या आरोपींवरती काही दिवसापूर्वी आपण पाहिलं की असाच एक फायरिंगचा किस्सा आपल्याला तिथे झालेला पाहायला मिळाला पण त्याच्यामध्ये जो आरोपी नेवासामधून त्यांनी सांगितलं की आम्ही धरला तो धरला नाही तो सरेंडर झालेला होता पण तो कोणाकडे होता त्याला कुणी कुणी मदत केली हे देखील अजून समोर आलेलं नाही त्यामध्ये फक्त एकच आरोपी म्हणजे जो तीन तीन चार चार दिवस तो तिथून फरार राहतो मग तो शिर्डी मध्ये होता शिर्डी मधून मध्ये गेला तो कोणाकोणाकडे राहिला त्याला कोणी कोणी मदत केली म्हणजे अजून पोलीस त्याला कुठल्याही व्यक्तीला आरोपी करतच नाही फक्त ज्याच्याकडे वेपन होतं आणि ज्यांनी फायरिंग केली तेवढंच त्यांनी केलं म्हणजे अशा घटना हे कुठेतरी फक्त आपण पाहतो हे सातत्याने बॅलन्स करायचा प्रकार जे पोलीस प्रशासन करते ते अत्यंत घातक आहे भविष्यामध्ये याचे फडसाद वेगळ्या पद्धतीने उमटलेले आपल्याला पाहायला मिळतील पोलिसांनी असे प्रकरण हे गांभीर्याने घेत नाही निश्चित आम्ही याची संपूर्ण लेखी स्वरूपाची माहिती राज्याच्या मंत्रिमंडळाकडे गृहमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील यांच्याकडे देखील लेखी स्वरूपामध्ये आम्ही याची माहिती देणार आहोत की यांच्यावरती कुठेतरी पोलीस प्रशासनावरती ही कारवाई करणं अपेक्षित आहे आणि याच्या उद्या हिवाळी अधिवेशन जेव्हा सुरू होईल तर याच्यामध्ये देखील आमचे जे काही आमदार मंडळी असतील यांच्याकडे देखील यांच्या माध्यमातून देखील हा प्रश्न त्या ठिकाणी विधानसभेच्या या अधिवेशनामध्ये उपस्थित करणार आहोत कारण आज देखील हा प्रकार शिरमपूर असेल देखील दोन दिवसापूर्वीच आपण पाहतो की गो हत्या किंवा गोवंश हत्याचा प्रकार अजून थांबलेले नाहीत जेव्हा राज्याच्या मुख्यमंत्री मोद्यांनी सांगितलं अशी जर प्रकार घडत असतील तर याच्यामध्ये मोकोकासारखा कायदा लावला पाहिजे आणि आज ज्यावेळेला श्रीरामपूरमध्ये पुन्हा काल अशी घटना घडतील म्हणजे अजून पंधरा वीस दिवस झाले नाही की फायरिंगच्या घटना फायरिंगची केस समोर येऊन पण ह्या घटना कुठतरी त्या कुटुंबाने सांगून देखील गांधीर्णी घेत नाही त्यामुळे आमची उद्या सकल माता समाजाच्या वतीने मागणी असणार आहे की त्या अधिकाऱ्यांवरती त्या कर्मचारी जे काय पुढे असतील त्यांच्यावरती कारवाई होणं हे अपेक्षित आहे